गोड जेवढं कमी खाल तेवढं आरोग्यासाठी चांगलं. गोडचा अर्थ कोणाला म्हटलं साखर खाऊ नको, विचारतो गूळ खाऊ का? मग गूळ खाऊ नको म्हटलं तर सेंद्रिय गूळ खाऊ का म्हणतो, आणि तेही नाही म्हटलं तर मध तरी खातो म्हणतो. हे सगळे साखरेचे व्यसनी लोक लक्षात ठेवा. साखर, गूळ, मध हे सगळे सारखेच हानिकारक पदार्थ आहेत. जेवढं कमी खाल तेवढं चांगलं. आपल्या मराठीमध्ये म्हण आहे, साखरेचं खाणार त्याला देव देणार. diabetes हे लक्षात ठेवा, दुसरं काही देणार नाही देव. पण गोड diabetes वाल्यांनी खाऊच नका, बाकीच्यांनी पण जेवढं कमी खाल तेवढं आरोग्यासाठी चांगलं. आणि जेवणामधले प्रोटीन्स वाढवा. नॉनव्हेज लोकांना प्रॉब्लेम नाही, चिकन मटन फिश काही खा, चांगले प्रोटीन मिळतात. शाकाहारी लोकांचा प्रॉब्लेम आहे. पोळी खाल्ली अकरा टक्के, भात खाल्ला नऊ टक्के प्रोटीन, वरण खाल्लं वीस टक्के प्रोटीन. आणि वरण कसं खाता? वाटीभर वरणामध्ये तळाशी डाळ, वर सगळं पाणी, काय प्रोटीन मिळणार? मग काय करा, दोन भाकऱ्या खात असाल, अर्धी भाकरी खा, कमी खा, त्याच्या जागी वाटीभर घट्ट वरण खा, मोड आलेलं कडधान्य खा, सोयाबीन खा, शेंगदाणे खा, चीज खा, पनीर खा. कल्पना काय? कार्बोहायड्रेट कमी करायचे, प्रोटीन थोडे वाढवायचे. मग काय म्हणतात, उद्यापासून भाकरी बंद करतो म्हणतो. मग काय खातो? ओट्स खातो म्हणे, नाहीतर नाचणीची भाकरी खातो कोकणातून आणून. आयुष्यभर जे खाल्लं नाही ते कशाला खायचं? भाकरी, ज्वारीची भाकरी आवडते ना, मग खा ना, मग कोणी नाही म्हटलं. आयुष्यभर करता येईल ते करायचं फक्त आपण, हे लक्षात ठेवा. म्हणून भाकरी कमी करणं सोपं आहे, बंद करायची आवश्यकता नाही. पोळी भाकरी जे खात असाल ते कमी करून वरण आणि हे वाढवा, एवढं तुम्हाला सांगायचं. दोन जेवणांच्या मध्ये काय चालतं सांगितलं, पाणी, पातळ ताक. ब्लड प्रेशरचा त्रास असेल तर मीठ टाकू नका, बाकी त्यांनी मीठ टाकायला परवानगी, दुसरं काही टाकायचं नाही. ग्रीन टी आवडत असेल तर प्या, ब्लॅक टी सुद्धा चालतो. पंचवीस टक्के दुधाचा पातळ चहा सुद्धा चालतो. कशातच साखर, शुगर फ्री टाकायचं नाही. नारळ पाणी चालतं, मलई खायची नाही. चाळीस रुपयाचं शाळं आणलं, मग मलई वाया कशी घालवायची? म्हणजे वाया कसं घालवायचं या तीन शब्दांमुळे निम्मा भारत लठ्ठ झालेला तुम्हाला सांगतो. आणि ज्या महिलांची मुलं एक दोन वर्षाची आहेत त्या तर ऐंशी टक्के लठ्ठ झाल्या या तीन शब्दांमुळे. काय करतात, या दोन वर्षाच्या मुलासाठी चांगला शिरा बनवतात आणि प्रेम एवढं जास्त मुलावर, त्याच्यामध्ये दहा चमचे चांगलं तूप टाकतात आणि मग ती प्लेट घेऊन चोवीस तास त्याच्या मागे फिरतात, खा खा म्हणून. आता ते मूल किती खाणार, चार चमचे दहा चमचे खातं आणि एवढं मोठं उरतं.
वाया कसं घालवायचं? घराघरामध्ये पद्धत असते, जेवण झाली की आई, रात्री जेवण झाली की आई म्हणते ते पोळ्याचा डबा बघू इकडे, चार पोळ्या शिल्लक आहे. आपल्या घरात शिळं उरवायची पद्धत नाही. मग तू अर्धी खा, तू अर्धे करून वाटून संपवून टाका, असं होतं की नाही घराघरात? म्हणून तुम्हाला सांगतो, तुम्ही घरातल्या डस्टबिनची काळजी घेता पण शरीराचं डस्टबिन करून घेता, लक्षात ठेवा. शरीरामध्ये अन्न टाकणं फार सोपं आहे, काढणं अतिशय अवघड आहे. ज्याचं वजन दीडशे किलो त्याला विचारा, तो म्हणतो सर हवा खाल्ली तरी वजन वाढतं, फार अवघड आहे. बरं, तुम्हाला वाया घालवायला सांगितलेलं नाही, वाटीत काढून ठेवा, जेवताना खा असं तुम्हाला सांगितलं. आणि एक टोमॅटो खाल्लेला चालतो दिवसभरात. आता हे पदार्थ का चालतात सांगितलं, कारण हे पदार्थ खाल्ल्यानंतर इन्शुलिन निर्माण होत नाही असं आम्ही जे प्रयोग केले त्यातून आमच्या लक्षात आलं, म्हणून हे पदार्थ तुम्ही घेऊ शकता. पण आदर्श काय, दोनदा जेवण्यामध्ये पाणी पिणे आदर्श आहे. आपण पाण्यावर यायचं आहे हळूहळू, दोनदा जेवायचं आणि पाणी प्यायचं, इतर काही खायचं सध्या सुरुवातीला तुम्हाला आठ आठ पंधरा दिवस महिन्याभर मदत लागेल, म्हणून हे पदार्थांची यादी दिलेली आहे, हे तुम्ही वापरू शकता. हाच डाएट प्लॅन diabetes च्या लोकांसाठी पण चालतो. फक्त याच्यात फरक काय दोन डाएट प्लॅनमध्ये, की diabetes च्या लोकांनी जेवताना सुद्धा गोड खायचं नाही, गोड फळं खायची नाही. तर गोड फळं खाऊ नको म्हटलं तर विचारतात आंबा खाऊ का, आंबा नको म्हटलं तर चिकू खाऊ का म्हणतात, चिकू नाही म्हटलं तर द्राक्ष खाऊ का म्हणतात. अरे तुला चव सांगितली ना आम्ही, जिभेला कळत नाही का चव? गोड चव लागली तर खायचं नाही, आंबट चव लागली तर खायचं. म्हणून आम्ही सांगायला लागलो की आता तुम्ही फळच खाऊ नका तीन महिने, diabetes चे लोक कळत नाही ना गोड खाऊच नका मग. आणि दोन जेवणांच्या मध्ये diabetes च्या लोकांना तीनच पदार्थाची परवानगी आहे, पाणी, पातळ ताक आणि ग्रीन टी किंवा ब्लॅक टी. या लोकांना पंचवीस टक्के दुधाचा चहा, नारळ पाणी आणि टोमॅटो हे तीन पदार्थ परवानगी नाही. एवढाच फक्त दोन डाएट प्लॅन मधला फरक आहे. आता अभियानामध्ये ज्यांना सामील व्हायचं असतं त्यांना आम्ही दोन तपासण्या करायला सांगितलेल्या असतात, एच बी ए वन सी आणि fasting insulin. H B A one सीचा फायदा काय तुम्हाला सांगतो, तीन महिन्याचा ॲव्हरेज ब्लड ग्लुकोज आपल्याला कळतं. तुम्हाला सांगितलं की उद्या Blood Sugar करा, तुम्ही काय करता, आज जरा कमीच खाता आणि गोड तर खातच नाही, घाबरता ना की उद्या diabetes निघाला तर काय घ्या, लोक घाबरतात. पण एच बी ए वन सी केलं तर दोन महिन्यापूर्वी खाल्लेल्या पुरणपोळ्या पण त्यात दिसतात.
कारण तीन महिन्याचा ॲव्हरेज आहे, लपवाछपवी नाही करत. पाच पॉईंट सहा पर्यंत नॉर्मल असतं. पाच पॉईंट सात ते सहा पॉईंट चारला म्हणतात प्री diabetes, मधुमेह पूर्व अवस्था, आणि सहा पॉईंट पाचच्या पुढे गेलं तर म्हणतात त्याला diabetes. दुसरी तपासणी आहे fasting insulin. Fasting insulin, sugar नाही. आता तुम्हाला माहिती आहे की इन्शुलिनचं काम केव्हा सुरू होतं? तुम्ही काही खाल्लं की सुरू होतं काम. मग तुम्ही उपाशी असताना किती पाहिजे इन्शुलिन? कमीत कमी पाहिजे, शून्याच्या जवळ पाहिजे, खाली पाहिजेच पाहिजे. दहाच्या वर गेलं त्याला म्हणतात प्री diabetes. या दोन तपासण्या करणं आवश्यक असतं. आणि तुम्ही अकलूजचे लोक फार नशिबवान यासाठी आहात, या तपासण्यांना तुम्ही आत्तापर्यंत देखील कदाचित बारा तेराशे रुपये खर्च केले असतील. ज्या लोकांनी हा डाएट प्लॅन केला असेल त्यांनी बारा तेराशे रुपये खर्च केले असतील किंवा पुण्यात जाऊन करावे लागले असेल. तुम्हाला आता सुदैवाने इथे दोषींची जी लॅब आहे, पॅथॉलॉजिस्ट दोषी आहे तिथे, त्यांच्या लॅबमध्ये या तपासण्या आता सातशे रुपयामध्ये तुमच्यासाठी होणार आहेत. तुम्ही त्याचा जरूर तुम्ही लाभ घेऊ शकता. आम्हाला हव्या त्या पद्धतीने ते हे करतात, म्हणजे टेक्निकली तुम्हाला बाराशे रुपये खर्च करून करायचे असतील तरी माझी काही हरकत नाही, पण सोय तुमची आम्ही अकलूजमध्ये केलेली आहे. समजा तुम्ही उद्यापासून हा डाएट प्लॅन करायचं ठरवलं तर काय काय अडचणी येऊ शकतात तुम्हाला? पहिली गंभीर समस्या, सकाळचा साखरेचा चहा कसा सोडू? किती लोकांना प्रॉब्लेम आहे? हातवर करा. बरेच लोक आहेत. मी पण तुमच्यासारखाच होतो, मला पण साखरेचा चहा आवडायचा, अजून पण आवडतो. मी दुपारी जेवताना कधी कधी साखरेचा चहा पितो, मला आवडतो. लक्षात घ्या की साखरेचं व्यसन लागतं माणसाला. तुमच्या घरात जर diabetes चा पेशंट असेल आणि त्याला बिन साखरेच्या चहाची सवय असेल, त्याला चुकून तुम्ही साखरेचा चहा दिला तर त्याला मळमळतं, बरोबर आहे? त्याचं व्यसन गेलेलं आहे. किती वेळ लागतो? आठ दिवस लागतात फक्त. तुम्हाला जी गंभीर समस्या वाटते तेवढी गंभीर नाही, आठ दिवसाचा निर्धार पाहिजे फक्त. मग काय करा, आठ दिवस जगन्नाथाचं व्रत समजा आणि आठ दिवस बिन साखरेचा चहा प्या. आठच दिवस. तुम्हाला गॅरंटी देतो की नवव्या दिवशी तुम्हाला साखरेचा चहा आवडणार नाही. हा प्रश्न फक्त आठ दिवसाचा आहे. काही लोक दुसरे म्हणतात की सर ते ब्रेकफास्ट नाही केला तर आम्हाला असं होईल तसं होईल, पेपरला आम्ही वाचलं हार्ट अटॅक येतो, diabetes होतो वगैरे वगैरे वगैरे. पण आम्ही तुम्हाला कुठे म्हटलं ब्रेकफास्ट करू नका?
कारण आमच्या डिक्शनरीमध्ये ते शब्दच नाही आहेत. ब्रेकफास्ट, लंच, डिनर हे शब्दच नाहीत. आमच्याकडे काय शब्द आहेत? पहिलं जेवण, दुसरं जेवण. त्याला वेळेचं काही बंधन नाही आहे. कारण तुमचा अनुभव काय आत्तापर्यंत आयुष्यातला? भूक नसताना खाल्लं अपचन होतं, भूक असून खाल्लं नाही ॲसिडिटी होते, बरोबर आहे का? हे हे समजण्यासाठी काही पी एच डी करायची गरज नाही. हे आपला अनुभव आहे दैनंदिन आयुष्यातला. आम्ही तुम्हाला नैसर्गिक सल्ला दिलेला आहे, भूक लागते त्या वेळेला खा दोन वेळा. मग तुम्हाला सकाळी सातला भूक लागते, सातला खा. तुम्ही त्याला ब्रेकफास्ट म्हणा, आम्ही त्याला पहिलं जेवण म्हणतो. ब्रेकफास्ट करू नका नाही सांगितलेलं, भुकेच्या वेळा जेवायला सांगितलेलं आहे. मग याचा प्रॉब्लेम होतो. मुंबईच्या एका बाईंनी फोन केला, सर तुमचा डाएट प्लॅन सुरू केला, आठ दिवस झाले, ॲसिडिटी होते, डोकं दुखतं. म्हटलं मॅडम भूक कधी लागते? सकाळी आठ वाजता. जेवता किती वाजता? दुपारी एक वाजता. मी म्हटलं पाच तास तुम्ही उपाशी राहिल्यावर असं होणारच आहे. एकला का जेवता? आमचा लंच ब्रेक एक वाजता आहे. म्हणे म्हटलं असं नाही चालणार, भुकेची वेळ आठ आहे, आठला खायला लागेल. म्हणजे आठला कसं खायचं? मग त्याला काय झालं, तुमची वेळ तुम्ही खायचं, लोकांची कशाला काळजी करायची? नाही आठला खाणं शक्यच नाही म्हणे एवढं लवकर. म्हटलं का? आमची स्वयंपाकवाली बाई येत नाही एवढ्या लवकर. मी म्हटलं मी येऊ का? आता तुमचे काय काय प्रश्न मी सोडवायचे? तुम्ही सगळे बुद्धिमान लोक आहेत. तुम्हाला मी प्रिन्सिपल सांगितलं की दोन वेळा जेवायचं, पण त्या खाण्यामध्ये काही पथ्य नाही, काही नाही. तुम्ही तुम्हाला जमेल ते पदार्थ बनवा आणि खा, पण दोन वेळा खा हे सांगितलं. त्यामुळे ब्रेकफास्टचा प्रश्न येत नाही.